नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आपण करणार आहोत इडली. अशा प्रकारची इडली बनवणार आहोत. कोणते तांदूळ घ्यायचे ते बघूया. हे तांदूळ तुम्हाला डी मार्टमध्ये मिळून जातील. इडली बनवण्यासाठी तांदळाचे प्रमाण किती घ्यायचे ते सांगते. इथं आपल्याला 3 वाट्या तांदूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ पण घ्यायची आहे. उडदाच्या डाळीचे प्रमाण तुम्हाला सांगते. अशा प्रकारचा तांदूळ आहे. 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला 1 वाटीभर साबुदाणा घ्यायचा आहे, 1 वाटीभर उडदाची डाळ घ्यायची आहे, 1 वाटीभर पोहे घ्यायचे आहे आणि 1 छोटा चम्मचभर मेथीचे दाणे घ्यायचे. या सर्व वस्तू 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तांदूळला पण तसंच 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि 8 ते 9 घंटे भिजत घालायचे हे सर्व. तांदूळ आणि डाळी मी हे सकाळीच भिजत घातलेले होते. तांदूळ व डाळी भिजून 8 तास झालेले आहेत. आता आपण हे तांदूळ आणि डाळी मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने सर्व वस्तू दळून घेतलेल्या आहेत. साबुदाणे, डाळ, पोहे हे पण मिक्सरमधनं पहिले काढून घेतलेलं आहे. अशा हवाबंद एक डब्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ चांगलं फर्मेंट होतं. या पिठाला 8 ते 9 तास चांगले फर्मेंट होऊ द्यायचं आहे. अशा हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं आहे. उष्णतेचा ज्या ठिकाणी उष्णता असेल त्या ठिकाणी हा डब्बा ठेवायचा आहे. अशा प्रकारे पीठ फर्मेंट झालेलं आहे. बघा किती छान पीठ फर्मेंट झालेलं आहे.
पीठ दुप्पट फुगलेलं आहे बघा, किती छान आहे पीठ. जेवढी इडली बनवायची असेल तेवढे पीठ एका छोट्याशा पातेलीमध्ये काढून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि मग इडली तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची एक मी डिश घेतलेली आहे. त्या डिशमध्ये मी एक कॉटनचा रुमाल घातलेला आहे, ओला केलेला रुमाल आहे आणि मग त्याच्यामध्ये हे पीठ या डिशमध्ये टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि मग ते इडली पात्रामध्ये अशा पद्धतीने वाफवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे इडली पात्र असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये वाफवून घ्या. मी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये पाणी टाकून उकळून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये ही डिश ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने वाफवून घेतलेलं आहे. इडली वाफवण्यासाठी फक्त 10 मिनटं लागतात. इडली तयार झालेली एक प्लेटमध्ये काढून घ्यायची. अशा पद्धतीने इडली काढून घ्यायची. या इडलीला सांबर किंवा चटणी बरोबर खा, खूप छान लागते. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.